भारतीय परंपरेनुसार जेव्हा घरात कुणाचा मृत्यू होतो तेव्हा त्या कुटुंबाला काही काळासाठी सुतक पाळावंच लागतं. या काळात धार्मिक विधी आणि सण समारंभ टाळले जातात. सुतक काळात गणपती आणण्याबाबतही काही विशिष्ट मान्यता आहेत. ती कुठल्या आहेत त्या सांगतो. पण सुतक म्हणजे नेमकं काय? तर असं मानलं जातं की मृत्यूमुळे कुटुंबाला एक प्रकारची अशुद्धी येते, ती काही काळ टिकते. या काळात कोणतंही पवित्र मंगल कार्य किंवा धार्मिक विधी केले जात नाहीत. बहुतांश मान्यतांनुसार सुतक काळात घरात गणपती आणणंही टाळलं जातं, कारण गणपती हे पवित्र दैवत मानलं जातं आणि सुतक काळात कुटुंब किंवा कुटुंबातील सदस्य हे अशुद्ध मानले गेल्याने अशा अपवित्र अवस्थेत गणपतीची मूर्ती घरात आणणं आणि तिची पूजा करणं योग्य मानलं जात नाही. दुसरं म्हणजे हा सुतक काळ कुटुंबासाठी शोकाचा असतो. या काळात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण नसतं. गणपती उत्सव हा आनंद आणि उत्साहाचा सण आहे, त्यामुळे दुःखाच्या काळात उत्सव साजरा करणं परंपरांना धरून नसल्याचं मानलं गेलंय. मग सुतकातच गणपती उत्सव असेल तर काय करावं? तर त्यावरही काही उपाय सुचवले गेलेत. सर्वात सोपा उपाय म्हणजे त्या वर्षी गणपतीची मूर्ती घरात आणूच नाही. गणेशोत्सवाची परंपरा मोडायची नसेल तर घरातील इतर सदस्य ज्यांना सुतक लागू नये त्यांच्या मदतीने किंवा शेजारच्यांच्या मदतीने गणपतीची मूर्ती आणता येते. मात्र घरातील सुतक पाळणाऱ्या व्यक्तीने गणपतीच्या कोणत्याही धार्मिक विधीमध्ये भाग घेऊ नये. तुम्ही मंदिरात जाऊन गणपतीचं दर्शन घेऊ शकता, परंतु पूजा किंवा इतर विधींमध्ये भाग घेणं टाळावं अशी मान्यता आहे. काही ठिकाणी सुतकानंतर घराची शुद्धी करून मगच गणपती आणण्याची प्रथा आहे. अशा विविध मान्यता वेगवेगळ्या कुटुंबांमध्ये आणि प्रदेशांनुसार बदलताना दिसतात. याची अनेक धार्मिक कारणं असली तरी दुःखाच्या प्रसंगी आनंदाच्या उत्सवापासून दूर राहण्याचा एक अलिखित सामाजिक नियम आपल्या समाजात आहे. याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा.